नमस्कार. तिसऱ्या कसोटीत दुसऱ्या दिवस अखेर भारत अजूनही दोनशे बेचाळीस धावांनी मागे, इंग्लंडच्या तीनशे सत्त्याऐंशी धावांच्या प्रत्युत्तरादाखल. तीन बाद एकशे पंचेचाळीस, के एल राहुल नाबाद त्रेपन्न आणि ऋषभ पंत नाबाद अकरा. या दोघांवरच भारतीय फलंदाजीची मदार आहे. नंतर आहेत नितीश कुमार रेड्डी, वॉशिंग्टन सुंदर, रवींद्र जडेजा. दुसऱ्या दिवसाची सुरुवात भारताने अतिशय भन्नाट केली. जो रूटनी आधी त्याचं राहिलेलं शतक पूर्ण केलं पहिल्याच चेंडूवर. लॉर्ड्सवर नववं शतक, भारताविरुद्ध अकरावं शतक. ऑस्ट्रेलियाच्याच स्मिथप्रमाणे हा आपला एक अतिशय डोकेदुखी ठरलेला फलंदाज भारतीयांचा गेल्या काही वर्षांपासून. आणि जो रूटनी बरेच विक्रम त्याच्या नावावर केले दिवसभरात. दोनशे अकरा झेलांचा विक्रम होता तो, नवीन दोनशे दहा झेलांचा विक्रम होता राहुल द्रविडची, त्याची बरोबरी झालेली होती. कसोटी सामन्यात सर्वात जास्त झेल आता रूटच्या नावावर आहेत. तीन हजार धावा यापूर्वीच भारताविरुद्ध केलेल्या आहेत. शतकांच्या बाबतीत सुद्धा तो राहुल द्रविडच्या पुढे गेलेला आहे. तर सुरुवात मात्र बहारदार झाली दुसऱ्या दिवसाची अतिशय. बूम बूम बुमरानी रूटचं शतक पूर्ण झाल्यावर मात्र लागोपाठ तीन धक्के दिले इंग्लंडला जोरदार. केवळ नऊ धावांच्या मोबदल्यात त्यांनी तीन बळी घेतले. आधी मागच्या दौऱ्याप्रमाणेच बॅट पॅडमधनं बेन स्टोक्सला क्लीन बोल्ड काढलं. बेन स्टोक्सला काहीच कळलं नाही. बेन स्टोक्सनी त्याच्या आधीच्या चेंडूवर जोरदार चौकार ठोकला होता आणि आश्वस्त सुरुवात केली होती. बेन स्टोक्सला चव्वेचाळीस धावांवर परत पाठवलं. त्या पाठोपाठ रूटला पाठवलं एकशे चार धावांवर आणि वोक्सला पहिल्याच चेंडूवर कॉट बिहाइंड केलं झिरोवर. त्याच्यामुळे केवळ वीस धावांमध्ये तीन बाद दोनशे एक्कावन्नवरनं सॉरी चार बाद दोनशे एक्कावन्नवरनं सात बाद दोनशे एकाहत्तर अशी इंग्लंडची वाईट अवस्था झाली होती. पण गेल्या दोन कसोटींप्रमाणेच जोरदार त्यांचा यष्टीरक्षक अतिशय फॉर्ममध्ये हॅरी ब्रूक आणि जो रूटपेक्षा सुद्धा, बेन डकेटपेक्षा सुद्धा अतिशय सातत्यपूर्ण धावा करतो तो जेमी स्मिथ परत मदतीला धावून आला. त्यांनी सुरेख प्रतिहल्ला करत त्याच्या शैलीत एक्कावन्न धावा केल्या. दुर्दैवाने पाच धावांवर असताना के एल राहुलकडनं त्याचा झेल सुटला, तर के एल राहुलला बरीच मोठी भरपाई करायची. त्याच्याभोवतीच भारतीय फलंदाजी फिरणार आहे. आपण कालही बोललो होतो की इंग्लंडमध्ये सगळ्यात अनुभवी फलंदाज तोच आहे सध्या भारताचा. आणि कार्स आठव्या नवव्या क्रमांकावर येऊन सुद्धा, तो नवव्या दहाव्या क्रमांकावर येऊन सुद्धा आरामात फटकेबाजी करतो आणि त्यांनी सगळ्यात शेवटी बाद होत छप्पन्न धावा केल्या. सिराजला त्यांनी बऱ्यापैकी मारलं, शेवटी सिराजनीच बळी घेतला त्याचा.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लॉर्ड्सवर बुमराचे पाच बळी व्हायचे बाकी होते, ज्याला ऑनर बोर्ड असं म्हणतात. स्टेडियमवर नाव लागतं, तिथे बुमराचं नाव लागलं आणि बुमराचे पाच बळी झालेले आहेत लॉर्ड्सवर. त्या ऑनर बोर्डवर नाव आलेलं आहे. बुमरानी चौऱ्याहत्तर धावात पाच बळी घेतले आणि अशा रीतीने तीनशे सदुसष्ट तीनशे सत्त्याऐंशीमध्ये इंग्लंडचा डाव आटोपला. पण तीन बाद एकशे पंचेचाळीस. इंग्लंडनी तुफान सुरुवात केली. पहिल्या डावात यशस्वी जयस्वालनी तीन चौकार ठोकले खणखणीत वोक्सला. पण जोफ्रा आर्चर, ज्याच्याविषयी आपण थोडासा धाक बाळगून होतो, ज्याच्याविषयी थोडीशी धास्ती होती आपल्याला, त्यांनी तिसऱ्याच चेंडूवर आपलं पुनरागमन सार्थ ठरवून यशस्वी जयस्वालला तंबूत परत पाठवलं. तीन अतिशय जोरदार चेंडू टाकले. चौथा चेंडू तर मालिकेतला सर्वात वेगवान चेंडू ठरला, दीडशेपेक्षा जास्त किलोमीटर पर आवर. तर जोफ्रा आर्चर आहे त्यांच्याकडे अजूनही. आणि भारताकडे आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे के एल राहुल आणि पंत आहेत. बघू, दोनशे बेचाळीस म्हणजे अजून भरपूर धावांचा पल्ला गाठायचा आहे. भारत आघाडी घेण्यात यशस्वी ठरतो की नाही. त्याच्या आधी जो रूटविषयी दोन शब्द बोलूया. गेल्या चार वर्षात जो रूट सगळ्यात मागे होता या फॅब फोरमध्ये. विल्यमसन, स्मिथ, कोहली यांच्या तुलनेत फक्त सतरा शतकं झालेली होती, पण गेल्या चार वर्षात त्यांनी वीस शतकं ठोकून आता एक नंबरवर गेलेला आहे. सदोतीस शतकं झालेली आहेत त्याच्या कसोटीत. विराट कोहलीने आधीच शस्त्र मॅन केलेली आहेत तीस शतकानंतर. तर बघूया, भारतीय फलंदाज जोरदार प्रतिकार करतील, इंग्लंडच्या जास्तीत जास्त जवळ जातील. आणि काय सांगावं, तळाचे फलंदाज जर चांगले खेळले, नितीश कुमार रेड्डी, वॉशिंग्टन सुंदर यांना अष्टपैलू तो दाखवायची संधी आहे. अष्टपैलू या बिरुदाला जागून दाखवायचं आहे, त्यांना सार्थ करून दाखवायचं आहे. कुलदीप यादवला न घेता त्यांना आपण पसंती दिलेली आहे. तर तिसऱ्या दिवसाचा खेळ बहारदार होईल अशा अपेक्षेसह मी Vivek Ketkar आपली रजा घेतो. परत भेटूच. नमस्कार.